फुरसुंगी उरुळी देवाच्या नगर परिषदेची निवडणूक अतिशय रंगतदार वळणावर आलेली आहे आणि या उमेदवारांच्या प्रचारार्थ पालकमंत्री Ajit Pawar यांनी भेकराई नगर येथे जकात नाका येथे जाहीर सभा घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना मोठ्या संख्येनं विजयी करण्याचं आवाहन यावेळी अजितदादा पवारांनी सर्व नागरिकांना केलेलं आहे. फुरसुंगी उरुळी देवाची परिसरातील रस्ता, पाणी, आरोग्य, वीज समस्या तसेच महिला आणि तरुणांच्या हाताला रोजगार देण्यासंदर्भात पवारांनी भाष्य केलंय. या ठिकाणी स्मशानभूमीचा देखील उल्लेख करून टँकरमुक्त फुरसुंगी उरुळी देवाची करण्याचाही निर्धार व्यक्त केलाय. तसेच या नगर परिषदेला निधी कमी पडू देणार नसल्याचंही Ajit Pawar यांनी सांगितलेलं आहे. तर राष्ट्रवादीच्या पॅनलच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहनही Ajit Pawar यांनी केलेलं आहे. अजित पवारांच्या सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद देत नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. तसेच यावेळी राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याचं काही नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
मी तुम्हाला सांगतो की कुणी मोठे मंत्री आले, मी जरी उद्या कुठल्या वॉर्डात येऊन बसलो आणि तुम्ही ठरवलं की तुम्हाला पाहिजे तेच करायचं, तर मी तिथे बसून काय उपयोग आहे? काही उपयोग नाही. शेवटी तुम्ही आतमध्ये जाऊन कुणाचं बटन दाबणार आहे ते Ajit Pawar पण बघणार नाही, फक्त तुम्हीच बघणार आहे. त्याच्यामुळे असले तर किती निवडणुका आल्या आणि किती निवडणुका गेल्या, किती पुढारी आले आणि किती पुढारी गेले, त्याची मोजमाप नाही. त्याच्यामुळे गणेश, तुझ्या नावातच गणेश आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तुझं काम एक हरहुन्नरी कार्यकर्ता आहे, तुझं काम चोख आहे. आज ही सगळी घडी बसवण्याच्या करता तुझं मोठं योगदान आहे, हे आम्हाला कोणाला विसरता येणार नाही, नाकारता येणार नाही. आणि आमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, आमच्या लाडक्या बहिणीचा भरभक्कम पाठिंबा, माझ्या तरुणांचा भरभक्कम पाठिंबा आणि वडीलधाऱ्यांचा भरभक्कम पाठिंबा हा तुझ्या पाठीशी आहे. वरनं पण देव बघतोय, काय काळजी करू नको. असे किती पण लोक येतील, किती पण लोक जातील, पण शेवटी ही समोर बसलेली जनता जनार्दन सर्वस्व आहे आणि ते जोपर्यंत आपल्या पाठीशी आहे तोपर्यंत कुणाच्या बाला घाबरण्याचं कारण नाही. ही गोष्ट आपण सगळ्यांनी, मी एक मिनिट, मी बाला म्हटलं नाहीतर म्हणतील अजित पवारांनी बाप काढला. आम्ही बा पांडुरंगाला पण आपण बा पांडुरंग म्हणतो की नाही? आणि फार तर ह्यांना कळण्याकरता आम्ही कुणाच्या वडिलांना घाबरणार नाही. खास खास मीडिया करता, खास उच्च विभूषित लोकांच्या करता. अरे आम्ही ग्रामीण भागातून आलेले कार्यकर्ते आहोत आणि त्याच्यामुळे आमची गावची भाषा, शहरी भाषा अशी सगळी एकत्र करून आम्ही पुढे जात असतो, म्हणूनच इथपर्यंत पोहोचलोय. तर त्याच्यामुळं आपण काय झालं आता तुला बस 2 तारखेला पेटी सील होईपर्यंत हा जोर राहिला पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादीचं घड्याळ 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 एवढेच विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.
जनतेची उत्तरं द्या, जनतेची कामं करा. कोण काय म्हणते याच्याकडे लक्ष देऊ नका. दादा, तुम्ही सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 11 वाजेपर्यंत फक्त जनतेची सेवा आणि सेवा आणि तुमच्याच पाऊल पाऊल ठेवण्याचा आम्ही सर्वच कार्यकर्त्यांनी मानस घेतलेला आहे. या MGBची स्कीम मंजूर झाली दादा, त्याच्यानंतर अनेक सरकार आली गेली, ती स्कीम चालू राहिली आणि आज सकाळी 2023-24 ला ती स्कीम पूर्ण झाली आणि ठराविक परिसरामध्ये पाणी आलं. दादा, उर्वरित परिसरामध्ये पाणी नेण्यासाठी आणि ह्या परिसरामध्ये ज्या भागात आता पाणी जातंय तिथं जुने आणि जीर्ण पाईपलाईन मधनं पाणी जाते. त्याच्यासाठी दादा आपल्या सरकार तुमच्याच अध्यक्षतेखाली महायुती सरकारने या दोन्ही गावांसाठी 100 कोटीची मंजुरी दिलेली आहे. येणाऱ्या काळात दादा तुमच्या विचाराची सत्ता आणि तुमच्याच विचाराचा नगराध्यक्ष या नगर परिषदेत आल्याशिवाय जनताही स्वस्थ बसणार नाही. कारण या जनतेचा एकच विश्वास आहे, अजितदादांचा वादा. अख्ख्या राज्यभर एकच वादा चालतो अजितदादांचा. आणि दादा तुम्ही कायम फक्त विकासाचा वादा करता, कुठलेही भूलथापा नाहीत, जे होणार आहे तेच करणार आहे असं तुमचं कायम भाषण असतं. हे जनता सर्व तुमच्यामुळे, तुमच्या कामाच्यामुळे आमच्या बरोबर राहिलेली आहे. 32 उमेदवार आपल्या ह्या भागातनं फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेमध्ये आहेत, अधिकृत उमेदवार आहेत. आणि 33वा आपला नगराध्यक्ष संतोष फकीरा सरोदे हे सुद्धा जनतेला मान्य असणारा चेहरा आहे. आणि दादा 32चे 32 उमेदवार खरं तर प्रभारी म्हणून तुम्ही आम्हाला जे आमचे मार्गदर्शक हडपसर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार चेतनदादा तुपे पाटील यांनी जी निवड करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं. आणि खरं तर दादा हा पॅनल करण्यासाठी, सर्व गोष्टी करण्यासाठी माझ्याबरोबर प्रवीण शेठ कामटे, संतोषजी पवार आणि सुहास आबा खुटवड दादा यांचं खरंच मला मोलाचं सहकार्य लाभलं आणि ह्या लोकांनी खरं तर सहकार्य केलं. दादा आज 32 उमेदवारांमध्ये अनेक नेते, कुणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातनं आलं, कुणी भाजपमधनं आलं, कुणी इतर पक्षातनं आलं. दादा ह्या सगळ्यांनी आपल्यावरती तुमच्यावरती विश्वास ठेवलेला आहे. येणाऱ्या काळात ह्याही लोकांना आपण ज्या ज्या ठिकाणी संधी मिळेल ही तुमच्या बरोबर संधी मिळावी. जनता तर त्यांच्याबरोबर राहणार आहे दादा, कारण जनता आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व उमेदवार हे जनतेला अपील असणार आहेत. इथून मागच्या काळात 5-5 10-10 वर्ष या लोकांनी इथं कार्य केलेलं आहे. 32 उमेदवारातला एकही चेहरा दादा तुमच्या म्हणीनुसार त्याच्याकडे पैसे असू किंवा नसू, तो जनतेला अपील पाहिजे, जनतेला मान्य पाहिजे. जनतेला मान्य असेल तरच तो माझ्या पक्षाचा उमेदवार असेल. नुसते कोणाकडे पैसे आहेत म्हणून त्याला उमेदवारी मिळणार नाही, असे दादा तुमची कायम घोषणा राहिलेली आहे. माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता, शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता, माझे स्वर्गीय चुलते कैलास बापू ढोरे यांचं या ठिकाणी दादा अतिशय समाजामध्ये सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम त्यांनी 30 वर्ष केलं आणि त्यांच्याच कामाला प्रेरणित होऊन मी सुद्धा त्यांच्या पाठीमागे काम केलं आणि त्याचा जनतेने कौल दिला आणि मी समाविष्ट 11 गावांचा नगरसेवक झालो. येणाऱ्या काळात दादा आम्हाला तुमच्याकडून गणेश डोरे म्हणून एकच दादा आश्वासन देतो, इथून पुढच्या काळामध्ये मी तुमच्याकडे कुठल्याच पदासाठी आणि पक्षासाठी येणार नाही, कुठलं पद नको, पण ह्या भागातला जो विकास दादा 2022ला नगर परिषद केली, नगर परिषद करत असताना त्यांनी सांगितलं की नगर परिषद केल्या गेल्या 250 कोटी रुपये निधी आम्ही या निधी याच्यासाठी आणू. दादा आम्हाला सुद्धा त्या ठिकाणावर टू व्हीलर फिरताना लाज वाटते की ज्या गल्लीमध्ये जाईल, ज्या एरियात जाईल, सर्व रस्ते खड्डेमय झालेले आहेत, सर्व ड्रेनेज लाईनची दुरावस्था झालेली आहे. 392 कोटी रुपये दादा समाविष्ट 11 गावांसाठी मंजूर झाले ड्रेनेज लाईनचे. यांच्या नाकारतेपणामुळे नगर परिषद करत असताना दादा यांनी GR आणला, मी तुमच्याकडे आलो होतो. GR मध्ये त्यांनी आणलं की पुणे महानगरपालिकेने या दोन्ही गावांची फक्त देखभाल दुरुस्ती करायची, भांडवली कामांचा दादा सर्व निधी परत पुणे महानगरपालिकेकडे वर्ग झाला. मग हे सगळं करत असताना त्यांनी नियोजन पद्धत, नगर परिषदेला आमचा विरोध होता का तर होता. आज ते ओरडतात की ज्यांचा विरोध होता त्यांना आता मत मागण्याचा अधिकार नाही, आम्हाला मत मागायचा अधिकार आणि इलेक्शन लढवायचा अधिकार संविधानाने दिलेला आहे आणि तो अधिकार आमचा कुणीच खेचू शकत नाही. कुणी किती मोठा असू द्या, कुणी आमदार असू द्या तर खासदार असू, हा संविधानाने दिलेला अधिकार आहे, हे लोकशाही आहे, त्याच्यामुळे ह्याच्यातून आम्हाला कुणी रोखू शकत नाही. आणि दादा माझ्यासारख्या कार्यकर्त्याबरोबर तुमच्यासारख्या मोठ्याचा नेत्याचा हात आहे. अनेक गोष्ट दादा आम्ही जोपर्यंत त्यांच्या विचारात होतो तोपर्यंत आम्ही चांगले, आज त्यांच्या विचारात नाही तर आम्ही टगे झालो, गुन्हेगार झालो, गुंड झालो, ही अशी भाषणं दादा आमच्या बाबतीत होत आहेत. असो दादा अधिक न बोलता एकच सांगतो दादा, फुरसुंगी उरुळी देवाची दुरावस्था खूप झालेली आहे. महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरलेला आहे 70% एरियातला, 30% एरियातला संकेत विहार असेल, अशा अनेक एरिया आहेत दादा, त्या ठिकाणी पाणी पोहोचणे अजून बाकी आहे. 100 कोटीच्या निधीची मंजुरी तुमच्याकडून मिळालेली आहे, पण तुम्ही अर्थमंत्री म्हणून आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि फुरसुंगी उरुळी देवाचे सुद्धा पालक म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो. तुमच्या विचाराची सत्ता आल्यानंतर नगराध्यक्ष तुमच्या विचाराचा झाल्यानंतर आणि 32च्या 32 नगरसेवक जनता हे आपल्या अधिकृत उमेदवार निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. हे सर्व झाल्यानंतर दादा माझी एकच विनंती असेल की पहिल्याच 6 महिन्यात तुम्ही 100 कोटी रुपये निधी आमच्या ह्या दोन्ही गावांना पाण्यासाठी वर्ग करावा आणि येणाऱ्या काळात ड्रेनेज लाईन असतील, रस्ते असतील, त्यावेळेस सुद्धा जोपर्यंत आपली सत्ता येणार नाही त्यावेळेस सुद्धा आम्ही तुमच्याकडे येऊ की दादा तुम्ही आम्हाला विकास निधी भरपूर द्याल. कारण आम्ही ऐकतो या जिल्ह्यात दादांनी 2000 कोटी दिले, इकडे 5,000 कोटी दिले, आमची हजाराची अपेक्षा नाही दादा, आमची 200-300 कोटीची अपेक्षा आहे, तेवढं तुम्ही निधी दिला तर आमची जनता सुखी आणि समाधानी राहील आणि जनता सुखी आणि समाधानी तर माझ्यासारखा कार्यकर्ता, अनेक सर्व कार्यकर्ते सुखी आणि समाधानी राहतील. दादा पुनश्च एकदा तुमचा आभार मानतो. खरं तर अधिकच बोलणार नाही, दादांचा पुढे कार्यक्रम आहे. या ठिकाणी सभेसाठी दादांनी वेळ दिली त्याबद्दल सर्व राष्ट्रवादी काँग्रेस सर्व पक्षाच्या वतीने, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने दादांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.